खूप जास्त जाणवलं, खूप जास्त. कारण माझ्या बाबतीत तर सगळ्या गोष्टी विचित्रच झालेल्या होत्या. वयाच्या 27व्या वर्षी तुम्हाला तुमची गायनॅक सांगते की see you won't be able to have baby वगैरे. सो मला तेव्हा असं झालं होतं की म्हणजे आपण सिंकिनच होत नाही आधी ह्या सगळ्या गोष्टींना. पण त्यानंतर पण मी स्वतःला वेळ दिला आणि मी एका पॉईंटला ठरवलं स्वतःशी, कारण आपण रोज नाही रडत बसू शकत या गोष्टीवरून. आणि आपण जर रडत बसलो तर आपली बॉडी आहे ना अजून नेगेटिव्हली रिस्पॉन्स द्यायला लागते, मग ती अजून त्रास स्वतःला करून घेते आपली बॉडी. त्यानंतर म्हणजे कुठेतरी जाऊन पॉझिटिव्ह होणार असतील गोष्टी तर त्याही होत नाहीत. त्यामुळे मी रड रड रडले किंवा जो काही त्रास सहन करायचा होता तो करून घेतला आणि एका पॉईंटला मी ठरवलं की बास, आज रडली आहे, ह्याच्यानंतर मी ह्या गोष्टीसाठी नाही रडणार. आणि त्यानंतर वर्ष निघत गेली, म्हणजे चालली होती चालली होती. वयाचा इश्यू तर असतोच, कारण मुलीचं कसं असतं की एवढ्या वयामध्ये लग्न झालं पाहिजे, हं, एवढ्या वयामध्ये मूलबाळ झालं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याही डोक्यात म्हणजे माझ्याही डोक्यात येतच होत्या. ऑफकोर्स मी पण म्हणजे नॉर्मल मुलगी आहे, माझंही प्रत्येक मुलीचं स्वप्न असतं तसं माझंही स्वप्न होतंच की वेळेत लग्न व्हावं, मुलं बाळं, आपला संसार, ह्या सगळ्या नॉर्मल इच्छा आहेत माझ्याही, पण त्या नाही होऊ शकल्या त्या वेळेमध्ये. त्याचा माझ्या आईवडिलांना देखील खूप त्रास झाला, आजही होतो, कारण आता तर त्या गोष्टीला 10 वर्ष होऊन गेली आहेत. आणि माझं म्हणजे ते आपल्याकडे एक म्हणतो ना की अजून लग्न नाही झालं, अजून लग्न नाही झालं, तर मी ह्या गोष्टीला मी लिटरली रोज फेस करते हा प्रश्न की लग्न नाही झालं मग बापरे पुढे कशा काय होतील गोष्टी. तर माझं एका पॉईंटला असं झालं ना की ठीक आहे, उशीर झालाय, मान्य आहे मला, ह्याच्या पुढे माझं लग्न होऊन माझी मुलं बाळं कधी, हे सगळे प्रश्न माझ्याही डोक्यात रोज येत असतात. पण त्याचबरोबर ना मग मी पॉझिटिव्ह गोष्टी कुठल्या आहेत माझ्या आयुष्यातल्या त्या बघायला सुरुवात करते. माझा देवावर पूर्ण विश्वास आहे, ज्या काही गोष्टी आजपर्यंत घडल्यात त्या त्याच्या मर्जीनुसार घडल्यात, त्यामुळे लग्न आणि माझं सगळं पुढचं हेही त्याच्या मर्जीनुसार घडणार आहे. आणि जेव्हा ते त्याच्या मर्जीने घडतं तेव्हा ते the best असतं. त्यामुळे तुमच्या पण आयुष्यात जर का अशा काही गोष्टी असतील, काही हर्डल्स येत असतील तर ठीक आहे, ॲक्सेप्ट करा, कारण तुमच्या आयुष्यातल्या पॉझिटिव्ह गोष्टी पण तेवढ्याच असतील, तर त्या पॉझिटिव्ह गोष्टींकडे लक्ष द्या आणि हळूहळू गोष्टी सॉर्ट आउट करा. नुसतं प्रेशर घेऊ नका त्या गोष्टींचं की अरे बापरे कधी होणार, कसं होणार, काय होणार, त्यामुळे प्रेशर घेऊ नका. माझ्या आईने त्या काळामध्ये ह्या सगळ्या गोष्टी केल्या, पण आत्ता तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी कितपत व्यवस्थित जमणार आहेत ह्याचा आधी व्यवस्थित प्लॅनिंग करा आणि त्यानंतरच पुढच्या सगळ्या गोष्टींकडे जा. कारण असं ना कोणाच्याच बाबतीत व्हायला नको की मुलाकडे लक्ष देता येत नाहीये, नोकरी नीट होत नाहीये, घर सांभाळणं होत नाहीये किंवा सगळ्याच गोष्टी. आणि मी ह्या सगळ्या गोष्टी म्हणतेय कारण आपण ऑलरेडी ऑलराऊंडर असतो.